नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. चला करायचं चाललेलं आज मस्तपैकी भोपळ्याची भाजी. बघा छान ताजा ताजा भोपळा चिरून घेतलेला आहे असा. त्याच्यामध्ये टाकायला कोथिंबीर, टोमॅटो, इकडं आपला हिरवा मसाला आणि डाळ टाकायची थोडीशी आणि कढीपत्ता टाकून घेते. काय झालं, कढीपत्त्यात पाणी होतं ना, माझ्या हातातला थेंब पडला तिथे तेलामध्ये. आता आपण हिरवा मसाला टाकूया. छान परतून द्यायचं सगळ्यामध्ये हिरवा मसाला आणि टोमॅटो टाकूया. त्याच्याबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकूया, कारण का अशी कोथिंबीर टाकली ना हिरवीच राहते छान. बघू शकता, मस्त मसाला करून घ्यायचा आणि आपले त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. हळद, आणि लाल तिखट आपल्या आवडीनुसार. आता ह्या ठिकाणी एक ते करायची कृती करायची सांगते तुम्हाला. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, थोडंसं टाकायचं. आणि एक मिनिट हे परतून घ्यायचं. असं केल्यानं काय होतं माहिती आहे का, छान तर्री येते आपल्या आमटीला.
असं चाललेलं आहे. कुणाला आवडतं <laughs> भोपळा? बघू शकतोय, एकदम ताजा ताजा होता. चला म्हटलं करावं. बघू शकता इकडं असं सुटलेलं आहे. तेल कसं सुटलंय बघू शकताय बाजूला. आता टाकून घेऊया आपण मस्तपैकी भोपळा, ताजा ताजा भोपळा. आणि थोडी हरभऱ्याची डाळ थोडीच टाकायची. वा, मीठ टाकूया. थोडासाच कूट टाकायचा, जास्त नाही, थोडा टाकायचा. आपल्याला जसं पातळ जर आमटी करायची असेल, थोडीशी घट्ट पाहिजे असेल, थोडा एक चमचा जास्त टाकायचा. वा, मस्त. कोथिंबीर टाकून घेऊया. छान. थोडंसं पाणी टाकून शिजत ठेवूया. बघा ठसका लागला. चला अशी करायची भाजी मस्तपैकी, सगळे आवडीनं खातील, मस्त छान होते. थोडासा रस्सा ठेवणार आहे, एवढाच मी रस्सा ठेवणार आहे. मस्त आता शिजू देणार, दहा मिनिटात शिजते. चला अशा पद्धतीने करा, घरातले सगळे खातील, ते पण आवडीनं. हे त्यात शिजवू आणि खाण्यासाठी तयार होणार बघ आपली भाजी.